नमस्कार मित्रांनो. दीपिका, तू कुठे आहेस? मला माझा रुमाल सापडत नाहीये, लवकर शोधून दे, नाहीतर मला ऑफिसला जायला उशीर होईल. सकाळी सात वाजता सुहासचा संतप्त आवाज घरात घुमला. हा आवाज स्वयंपाकघरात पोहोचताच दीपिकाने घाईघाईने तवा बाजूला ठेवला आणि तिच्या खोलीकडे धावली. तिने लगेच रुमाल शोधून सुहासला दिला आणि एकही क्षण वाया न घालवता स्वयंपाकघराकडे परत धावली. सकाळी तिच्याकडे इतका वेळ नव्हता की ती दोन क्षण थांबून सुटकेचा श्वास घेऊ शकेल. तिची प्रत्येक सकाळ अशीच सुरू व्हायची. दीपिकाचा दिवस पहाटे पाच वाजता सुरू व्हायचा. आंघोळ केल्यानंतर ती थेट स्वयंपाकघरात जायची. प्रथम ती त्यांच्यासाठी नाश्ता बनवायची आणि नंतर मुलांना तयार केल्यानंतर ती त्यांना नाश्ता खायला द्यायची. या वेळेपर्यंत तिचा नवराही तयार व्हायचा, म्हणून त्याला नाश्ता देण्यासोबतच ती तिच्या सासूसाठी नाश्ता बनवून तिला द्यायची आणि ती हे सर्व करत असे तेव्हा तिची ऑफिसला जाण्याची वेळ झाली होती. दीपिका एका खूप मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीत चांगल्या पदावर होती. कसा तरी ती नाश्ता केल्यानंतर तिचा टिफिन पॅक करायची. सर्व कामांमुळे तिला ऑफिसला पोहोचायला अनेकदा उशीर व्हायचा आणि मग तिला तिच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून फटकारले जायचे. पण हे सर्व करूनही तिचा नवरा सुहास रात्रंदिवस तिच्या कामात दोष शोधत असे. जरी ती तिच्या पतीपेक्षा जास्त शिक्षित होती, जास्त कमाई करत होती, परंतु आपल्या पत्नीचा अभिमान बाळगण्याऐवजी सुहास तिचा हेवा करत असे आणि नेहमीच तिच्यावर रागावत असे. तिच्या आईवडिलांच्या घरातल्या आनंदाच्या क्षणांची आठवण करून दीपिकाचे डोळे अनेकदा अश्रूंनी भरून यायचे. ती तिच्या आईवडिलांची लाडकी असायची. ती तीन बहिणींपैकी सर्वात लहान होती, पण अभ्यासात सर्वात सुंदर आणि खूप तीक्ष्ण होती. शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिचे लग्न सुहासशी झाले. दीपिका खूप सहनशील मुलगी होती. लग्नानंतर तिने स्वतःला तिच्या सासरच्यांच्या वातावरणाशी जुळवून घेतले होते. पण सुहास थोडा उद्धट होता. त्याचा असा स्वभाव पाहून ती कधीकधी दुःखीही व्हायची. पण तिचे तिच्या सासूशी चांगले जुळत होते. त्यानंतर तिला दोन मुले देखील झाले. पण कुटुंबात वाढ झाल्याने खर्चही वाढू लागला. सुहासचा पगार जास्त नव्हता. तो घरचा खर्चही सांभाळू शकत नव्हता. म्हणून दीपिकाने तिच्या सासूची संमती घेतली आणि नोकरीसाठी मुलाखत दिली. तिच्या चांगल्या शिक्षणामुळे तिला लगेचच एका कंपनीत नोकरीची ऑफर देण्यात आली. तिला नोकरी मिळाली. दीपिकाचा पगार सुहासपेक्षा जास्त होता. त्यामुळे सुहासला तिचा हेवा वाटू लागला. आणि त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे सुहासला नेहमीच तिच्याबद्दल शंका असायची. ती कामावरून घरी परतल्यावर तो तिला अनेक प्रकारचे प्रश्न विचारायचा. पण दीपिकाने कधीही तिचा धीर सोडला नाही आणि तिनेही त्याला कधीही उलट उत्तर दिले नाही. तो त्याच्या पत्नीच्या सौंदर्याचे आणि कौशल्याचे कौतुक ऐकून कंटाळला होता.
दुसरीकडे दीपिकाच्या समर्पणाने आणि अतुलनीय प्रतिभेमुळे लवकरच तिला कामाच्या ठिकाणीही यश मिळाले. काही महिन्यातच तिला नोकरीत बढतीही मिळाली. आता सुहासच्या आतला संशय, जो आतापर्यंत हळूहळू धुरासारखा धुमसत होता, त्याचे तीव्र ज्वाळांमध्ये रूपांतर झाले. मग त्याच्या मनात एक विचार येऊ लागला, जर माझी पत्नी इतकी उंची गाठली की लोक मला दीपिकाचा नवरा म्हणू लागले तर? या विचाराने सुहासचा पुरुषी अहंकार आतून हलला. त्याच्या मनात एक प्रतिस्पर्धी पुरुष निर्माण झाला, ज्याला असे वाटू लागले की त्याच्या पत्नीच्या यशासमोर त्याचे अस्तित्व कमी होत आहे. तिच्या चुका दाखवून देणे आणि तिचा अपमान करणे, तिला थांबवणे, प्रत्येक लहान मोठ्या गोष्टीवर ओरडणे, आता ही त्याची सवय झाली होती. घरात दररोज सुहासचे रागीट आवाज येत होते. कोणत्या ना कोणत्या कारणाने दीपिकाचा अपमान करणे त्याच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनले होते. दोन्ही मुलेही हे सर्व पाहून कंटाळली होती. ते त्यांच्या आईला शांतपणे काम करताना पाहत होते आणि निरागसपणे विचारत होते, आई, बाबा तुझ्यावर इतके का ओरडतात? तू दिवसभर काम करत राहतेस, तू आपल्या सर्वांची इतकी चांगली काळजी घेतेस, मग बाबा नेहमीच तुझ्यावर का रागावतात? दीपिकाकडे या प्रश्नाचे उत्तर नव्हते. तिच्या डोळ्यात फक्त एक निराशाजनक वेदना होती. आणि मग एके दिवशी त्यांच्या मुलाचा वाढदिवस आला. सुहासने घरी एक पार्टी आयोजित केली आणि त्याच्या काही मित्रांना आमंत्रित केले. दीपिकाने स्वतः सर्व जेवण बनवले होते. पाहुण्यांना हे कळताच ते दीपिकाचे कौतुक थांबवू शकले नाही. काही तिच्या सौंदर्याचे कौतुक करत होते, तर काही तिच्या स्वयंपाक कौशल्याने मोहित झाले होते. कोणीतरी म्हटले, सुहास, तू खरोखर खूप भाग्यवान आहेस. तुला अशी आदर्श पत्नी मिळाली आहे. प्रत्येकाला अशी पत्नी हवी असते. हे ऐकून सुहास कोळशासारखा जळत होता. त्याच्या कानात तिच्या कौतुकाचे प्रत्येक शब्द घुमत होते. त्याच्या मित्रांचे शब्द त्याचा अपमान करत होते. त्याच्या डोळ्यातील मत्सराची ज्वाला अधिकच खोलवर जात होती. पण त्यावेळी तो काहीच बोलला नाही. पण जेव्हा पार्टी संपली आणि पाहुणे निघून गेले, तेव्हा दीपिका तिचे सर्व काम संपवून खोलीत पाऊल ठेवत होती, तेव्हा सुहास व्यंग्यात्मक हास्यासह म्हणाला, वा, आज तू खरोखरच तुझी जादू दाखवली आहेस. तू तुझ्या सौंदर्याचा इतका मोहकपणा पसरवला आहेस की माझे सर्व मित्र फक्त तुझी स्तुती करत होते. त्यांना तुझ्यावरून नजर हटवता आली नाही. संपूर्ण वेळ ते फक्त तुझ्याबद्दल बोलत होते. दीपिका खूप सुंदर आहे, दीपिका खूप हुशार आहे, दीपिकाने चमत्कार केले आहे. असे वाटत होते की ही पार्टी फक्त तुझ्यासाठीच आयोजित केली होती, मुलासाठी नाही. सुहासच्या आवाजात मत्सर मिसळला होता. पण दीपिकाला प्रकरण आणखी बिघडवायचे नव्हते, म्हणून ती शांत स्वरात म्हणाली, सुहास, मी जे काही केले ते मी आपल्या मुलाच्या आनंदासाठी केले.
जर कोणी माझी प्रशंसा केली तर ती माझी चूक नाही. खूप उशीर झाला आहे. सकाळी मला माझ्या कामावर जायचे आहे आणि तुलाही. म्हणून आपण आता विश्रांती घेतली तर बरे होईल. असे म्हणत ती बाजूला झाली आणि झोपली. पण सुहासला तिचे शांत राहणे आवडले नाही. दिवस असेच जात राहिले. सुहास दीपिकावर काहीतरी निमित्त करून ओरडू लागला. पण दीपिका शांतपणे त्याचे सर्व काही सहन करत असे. पण कालांतराने सुहासचा त्याच्या पत्नीवरचा संशय दिवसेंदिवस वाढत होता. आता परिस्थिती अशी आली होती की जेव्हा जेव्हा दीपिकाचा फोन वाजायचा तेव्हा सुहास तो पटकन उचलायचा आणि फोनवरून प्रकरणाची चौकशी करायचा. तुला दीपिकाशी काय बोलायचे आहे? तू कुठून फोन करत आहेस? दीपिकाचे ऑफिसमधील सहकारीही तिची खिल्ली उडवू लागले. ते सर्वजण सुहासला तिचा जेलर म्हणत होते. ती सर्वांच्या नजरेत दयेची वस्तू बनली होती. आज दीपिकाच्या ऑफिसमध्ये वार्षिक समारंभ होता, ज्यामध्ये कंपनीचे वरिष्ठ अधिकारीही येणार होते आणि दीपिकाला त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन देण्याची जबाबदारी देण्यात आली होती. सकाळी लवकर उठून तिने स्वयंपाक घरापासून ते साफसफाईपर्यंत सर्व काही लवकर पूर्ण केले. मग ती तिच्या सासूबाईंना म्हणाली, आई, आज ऑफिसमध्ये वार्षिक समारंभ आहे. मला घरी येण्यास थोडा उशीर होईल. मी जेवण बनवले आहे, तुम्ही ते गरम करा आणि सर्वांना वाढा. मग गायत्रीजी खूप प्रेमाने म्हणाल्या, तू काळजी करू नकोस दीपिका. मी वेळेवर सर्वांना जेवण वाढेन, तू घरची चिंता करू नकोस. तू शांतपणे ऑफिसला जा. सासूच्या बोलण्याने आश्वस्त होऊन दीपिका तयार व्हायला गेली. सहसा ती खूप हलक्या रंगाचे कपडे घालून ऑफिसला जायची. पण आज ऑफिसमध्ये एक खास दिवस होता, म्हणून तिने एक सुंदर गुलाबी रंगाची साडी नेसली, जी तिच्या सौंदर्यात भर घालत होती, आणि थोडासा मेकअप केला. तयार झाल्यावर ती खोलीतून बाहेर आली आणि तिला पाहताच गायत्रीजींनी तिचे कौतुक केले आणि म्हणाल्या, तू खूप सुंदर दिसतेस. कोणाचीही वाईट नजर तुझ्यावर पडू नये. बघ, आज सुहास तुला असे पाहून भांडणही विसरून जाईल. तिची स्तुती ऐकून दीपिका आनंदी झाली. ठीक आहे आई, आता मी निघते. संध्याकाळी सुहास घरी पोहोचला तेव्हा त्याने त्याचे बूट आणि मोजे फेकून दिले आणि ओरडला, दीपिका, तू कुठे आहेस? मला खूप भूक लागली आहे. लवकर जेवण आण. तेवढ्यात त्याची आई खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, बेटा, हात आणि तोंड धुवून घे, मी जेवण आणते. हे ऐकून सुहास रागावला. का, तू जेवण का आणणार आहेस? आईने सांगितलं की दीपिकाच्या ऑफिसमध्ये एक कार्यक्रम आहे, म्हणून तिला उशीर होऊ शकतो. मी जेवण गरम करते, तू आरामात जेवण करून घे.
सुहासचा राग उकळत होता. जेवणाची प्लेट पाहताच तो म्हणाला, हे कसले जेवण आहे, अगदी बेचव. मला असं जेवण खायचं नाही. असं म्हणत त्याने प्लेट बाजूला फेकून दिली. तो वारंवार घड्याळाकडे पाहत राहिला आणि रागाने बडबडत म्हणाला, मला माहीत नाही ती कोणासोबत मजा करत असेल. मग रागाने त्याने दीपिकाला फोन केला. फोन वाजत राहिला, पण दीपिकाने फोन उचलला नाही. यामुळे जतीन आणखी चिडला. त्याच्या मनात फक्त एक गोष्ट येत होती, ती म्हणजे दीपिकाचे सहकारी तिच्या सौंदर्याचे कौतुक करत असतील, ते हसत असतील, विनोद करत असतील आणि तिच्यासोबत मजा करत असतील आणि ती यावर खूप खुश असेल. रात्रीचे जवळजवळ दहा वाजले होते. दीपिकाने दार ठोठावले. गायत्री जीनरू दार उघडले आणि म्हणाली, दीपिका, तू जेवलीस की नाही? दीपिका थकलेल्या आवाजात म्हणाली, नाही आई, मला जेवायला वेळच मिळाला नाही. पण माझ प्रेझेंटेशन खूप छान झाले. सगळ्यांनी माझ खूप कौतुक केलं. असं म्हणत दीपिकाने मुलांच्या खोलीचा दरवाजा उघडला. दोन्ही मुलं झोपली होती. सासूबाईंनी तिला पाणी दिलं आणि म्हणाली, जा कपडे बदल, मी जेवण गरम करते. दीपिका म्हणाली, नाही आई, मी थोड्या वेळाने जेवण घेते, मला आता भूक नाहीये. असं म्हणत दीपिका तिच्या खोलीत आली. तेव्हा सुहास रागाने फेऱ्या मारत होता. तिला पाहताच तो ओरडला, आता घरी येण्याची वेळ झाली आहे का? रात्रीचे दहा वाजले आहे. मी तुला कधीपासून फोन करत होतो, तू फोन का उचलला नाहीस? तू कोणासोबत होतीस? दीपिकाने खोलीचा लाईट चालू केला तेव्हा सुहास तिच्याकडे मोठ्या डोळ्यांनी पाहू लागला. मग दीपिका म्हणाली, तुला माहीत होतं की आज मला ऑफिसच्या वार्षिक कार्यक्रमात प्रेझेंटेशन द्यायचं होतं. मी त्यातच व्यस्त होते आणि म्हणूनच मला उशीर झाला. मी तिथे जेवणही केलं नाही, जेणेकरून मला जास्त उशीर होऊ नये. मग सुहास ओरडला, हो हो, मला चांगलं माहिती आहे की तू कोणत्या प्रकारची प्रेझेंटेशन दिली असतील, मला सगळं माहिती आहे. आणि तुझे पोट तर मित्रांकडून कौतुकाने भरले असेल, जेवणासाठी जागाच उरली नसेल. सुहासचे बोलणे ऐकून दीपिका दगडासारखी शांत झाली. पण दरवेळीप्रमाणे आजही ती स्वतःला रोखू शकली नाही. तू कसल्या प्रकारच्या गोष्टी बोलत आहेस? तुला काही लाज आहे की नाही? तू तोंडात येईल ते बोलत राहतोस आणि तुला लाज वाटायला हवी असे मी काही करत नाहीये. सुहास म्हणाला, मी तुझ्यासारख्या महिलांना चांगले ओळखतो. तू घरकामासाठी काहीही करत नाहीस आणि सर्व पैसे मेकअप, कपडे आणि बाहेर जाण्यावर खर्च करतेस. तुला तुझ्या जबाबदाऱ्यांची अजिबात जाणीव नाही. तू घरासाठी काय करतेस? माझी आई दिवसभर संपूर्ण घराची काळजी घेते आणि मी घराचा खर्च सांभाळतो. नोकरीच्या नावाखाली तू दिवसभर ऑफिसमध्ये मजा करतेस. दीपिकाचा संयम आता नियंत्रणाबाहेर जात होता.
ती म्हणाली, सुहास, तुझा पगार अर्ध्या महिन्यातच संपतो. तू कधी विचार केला आहेस का की उरलेले दिवस मी कसे चालवते? मी तुझ्यावर प्रेम केले, नेहमीच तुझा आदर केला, पण तू मला कधीही समजून घेतले नाहीस. आणि तरीही मी विचार केला होता की आज ना उद्या तुझ्यात नक्कीच बदल होईल, पण कदाचित तो माझा भ्रम होता. तेव्हा सुहास रागाने ओरडला, मला जास्त उपदेश करण्याची गरज नाही. जर तुला या घरात राहायचे असेल तर तुला माझ्यानुसार जगावे लागेल. ऑफिसमध्ये मजा करून उशिरा घरी परतणे मला आवडत नाही. तेव्हा दीपिका मोठ्या आवाजात म्हणाली, जर मी काम करत असेल तर मला ऑफिसच्या इतर कर्मचाऱ्यांशी तसेच बॉसशी बोलावे लागेल आणि मी माझी नोकरी सोडू शकत नाही. सुहास म्हणाला, हो हो, तू नोकरी का सोडशील? घरी बसून तुला ती मजा मिळणार नाही. सुहासच्या या विधानावर दीपिका डोळ्यात अश्रू आणत म्हणाली, तू नेहमीच मला अपमानित करण्याचा प्रयत्न केलास. तरीही जर मी प्रगती करत असेल तर तुमचा अहंकार दुखावला जातो. पण तुम्ही कधी विचार केला नाही की ही दुहेरी भूमिका बजावताना मला किती त्रास सहन करावा लागतो. जर घरकामात काही चूक झाली तर तुम्ही ओरडता. जर ऑफिसमध्ये उशीर झाला तर मला बॉसच्या फटकाऱ्यांना सामोरे जावे लागते. घरखर्च सांभाळण्यासाठी मी काम करायला सुरुवात केली, कारण तुमच्या पैशाने घरखर्च भागू शकत नाही. पण जर मला ऑफिसमधून परतायला थोडाही उशीर झाला तर तू माझ्याकडे संशयाने पाहतोस. पण जेव्हा तू उशिरा घरी येतोस तेव्हा माझ्या मनात तुझ्याबद्दल इतके वाईट विचार कधीही येत नाही. सुहास रागाने म्हणाला की तू आता दिवसेंदिवस जास्त बोलायला लागली आहेस. असे म्हणत सुहासने दीपिकावर हात उचलायला सुरुवात केली. दोघांचा आवाज ऐकून सुहासची आई गायत्रीजी आत आली. तिने दीपिकाकडे पाहिले, जिचे डोळे रडून लाल झाले होते. गायत्रीजी रागाच्या स्वरात म्हणाली, सुहास, हे काय नाटक आहे? तू माझ्या सुनेवर हात का उचलत आहे? तुला लाज वाटली पाहिजे. ज्याच्यावर तू सतत ओरडत राहतोस ती तुझी बायको आहे, तुझी नोकर नाही. आणि अशी तिने काय चूक केली? ती बिचारी मुलगी दिवसभर काम करून थकून घरी येते आणि तू येताच तिला मारहाण करायला सुरुवात करतोस. आई दीपिकाला पाठिंबा देत असल्याचे पाहून सुहास रागावला आणि म्हणाला, आई, तू नेहमीच तिचे समर्थन करतेस. तुला हिच्यामध्ये काही दोष दिसत नाही, पण तुला वास्तव काय आहे हे माहीत नाही. गायत्रीजी आता खूप संतापल्या आणि म्हणाल्या, सुहास, वास्तव असे आहे की तू तुझ्या पत्नीचे यश सहन करू शकत नाहीस. वास्तव असे आहे की तू तिच्या प्रत्येक कामात दोष काढत असतोस. तिचे कौतुक करण्याऐवजी तू तिच्या कष्टाचा अपमान करतोस. तू तिच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतोस. आईचे बोलणे ऐकून सुहासला अधिक राग आला. आई, तू आमच्या दोघात हस्तक्षेप करू नकोस. तू तुझे काम कर. आई म्हणाली, अजिबात नाही. मी गप्प बसून हे सर्व पाहू शकत नाही. माझी सून खूप मेहनती आणि सुसंस्कृत आहे.
गायत्रीजी कडक स्वरात तिच्या सुनेचा हात धरून म्हणाली, चल दीपिका, ही जागा तुझ्यासाठी सुरक्षित नाही. आज रात्री तू माझ्या खोलीत झोपशील. सुहास रागाने वेडा झाला होता आणि म्हणाला, जा, तिला घेऊन जा, मला तिची अजिबात गरज नाही. दीपिका सासू सोबत तिच्या खोलीत गेली. सासू म्हणाली, दीपिका, तू माझ्या मुलीसारखी आहेस. मला माहीत आहे की सुहासने तुला खूप त्रास दिला आहे, पण काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे आणि नेहमीच तुझ्या पाठीशी उभी राहीन. दीपिका रात्रभर विचार करत राहिली, जर मी सुहासच्या भांडणांना आणि संशयास्पद स्वभावाला कंटाळून नोकरी सोडली तर त्याच्या वागण्यात बदल होईल याची मी खात्री कशी करू शकते का? की तो पुन्हा कोणत्याही गोष्टीचा गोंधळ उडवणार नाही का? भांडणाऱ्या माणसाला सब्बीचीही गरज नसते. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. सकाळची शांतता भंग करत घरात सुहासचा आवाज घुमत होता, दीपिका, तू चहा बनवतेस की झोपतेस? लवकर कर, मला ऑफिसला जायला उशीर होत आहे. पण आज दीपिकाकडून काहीच उत्तर आले नाही. सुहास रागावला आणि स्वयंपाकघरात गेला, पण दीपिका तिथे नव्हती. त्याने मुलांच्या खोलीत डोकावले, पण मुले तिथे झोपली होती. त्याने खोलीत इकडे तिकडे पाहिले, पण त्याला फक्त त्यांची विखुरलेली खेळणी दिसली. मग त्याच्या आईच्या खोलीत डोकावून तो म्हणाला, आई, दीपिका कुठे आहे? गायत्रीजी म्हणाली, ती तिच्या खोलीत असावी किंवा ती सकाळी लवकर उठून कामाला लागली असावी. नाही आई, मी संपूर्ण घर तपासले आहे, ती कुठेच सापडत नाही. सुहासच्या आवाजात राग होता, पण त्यात एक अव्यक्त काळजी देखील होती. गायत्रीजींना काहीही समजत नव्हते. तिच्या चेहऱ्यावर काळजीच्या रेषा होत्या. मग आई म्हणाली, दीपिका घर सोडून गेली आहे का? आईच्या शब्दांनी सुहासमध्ये खळबळ निर्माण झाली, पण त्याने लगेच चेहऱ्यावर एक निश्चिंत हास्य आणले आणि म्हणाला, ती गेली असेल तर हे चांगलेच झाले. मला तिचा चेहराही आवडत नव्हता. आता मी शांतीने जगू शकेन. पण आत खोलवर सुहास काळजीत होता. त्याने स्वप्नातही विचार केला नव्हता की हे प्रकरण इतके वाढेल. नेहमीप्रमाणे त्याला दीपिकाचा अपमान करायचा होता आणि त्याचा अहंकार पूर्ण करायचा होता. पण त्याने कल्पनाही केली नव्हती की ती असे पाऊल उचलू शकते. दुसरीकडे दीपिका कुठे गेली आहे याचा विचार करून तो अस्वस्थ होत होता. तिच्या माहेरी जाण्याचा प्रश्नच नव्हता, कारण तिचे आईवडील बऱ्याच वर्षापूर्वीच वारले होते आणि तिला देखील भाऊ नव्हता. सुहासची अस्वस्थता सतत वाढत होती. तरीही तो सर्वांसमोर असे वागायचा की जणू काही त्याला ती घरात नसल्याचा काही फरक पडत नाही. खर तर तो या गोष्टीने आनंदी होता. दीपिकाशिवाय ते घर आता निर्जन वाटत होते. जिथे पूर्वी दररोज सकाळी नाश्त्याचा सुगंध आणि मुलांचे हास्य येत असे, तिथे आता एक थंड शांतता होती. मुलांचे हास्य दूर गेले होते. गायत्रीजींना सकाळी लवकर उठून मुलांना तयार करावे लागत असे. पहाटेची धावपळ करताना तिची हिंमत कमी व्हायची. मुलांच्या बसची वेळ झाली की ती पटकन मुलांच्या आणि सुहासचा टिफिन तयार ठेवायची.
सुहास, जो पूर्वी दीपिकाने बनवलेल्या गरम पराठ्यांवर दोष शोधायचा, आता शांतपणे ब्रेड खात असे. बऱ्याचदा तो ऑफिसला उपाशी जाऊन कॅन्टीनमध्ये काहीतरी खात असे. मुलेही आता दुःखी होऊ लागली होती. ते अनेकदा त्यांच्या आईबद्दल विचारायचे, आजी मम्मी कुठे गेली आहे? ती आपल्याला सोडून गेली आहे का? ती आता कधीच परत येणार नाही. गायत्रीजी त्यांना सांत्वन देत म्हणायची, नाही बेटा, तुमची मम्मी लवकरच परत येईल. ती काही कामासाठी कुठेतरी गेली आहे. हे सांगताना तिचे मनही जड व्हायचे. दीपिकाच्या अनुपस्थितीमुळे संपूर्ण घर गोंधळात पडले होते. गायत्रीजी, ज्यांना तिची सून पूर्वी जास्त काम करू देत नव्हती, ती आता थकव्यामुळे हवे तसे काम होत नव्हते. आईकडून कपडे देखील स्वच्छ निघत नव्हते. आणि आता सुहासलाही तेच कपडे घालून ऑफिसला जावे लागले. दीपिका घरी नसल्यामुळे या महिन्यात घरात आर्थिक संकट वाढले होते. अशा परिस्थितीत सुहासला त्याच्या बॉसकडून ॲडव्हान्स घ्यावा लागला. पण जेव्हा तो बॉसच्या केबिनमध्ये पोहोचला तेव्हा त्याचे घाणेरडे कपडे पाहून बॉसला राग आला. बॉस रागाने म्हणाला, सुहास, तुम्ही स्वतःचे काय केले आहे? हे ऑफिस आहे. ऑफिसमध्ये येणारे शिपाईही तुमच्यापेक्षा स्वच्छ दिसतात. आणि इतकेच काय, आजकाल तुम्ही तुमच्या कामातही निष्काळजीपणा दाखवत आहात. तुम्ही कुठे हरवता? आणि त्याहूनही वर तुम्ही ॲडव्हान्स मागण्यासाठी आला आहात. जर तुम्हाला काम करायचे असेल तर तुम्हाला नियमितपणे ऑफिसमध्ये येऊन सर्व काम काळजीपूर्वक करावे लागेल. नाहीतर या पदासाठी बरेच लोक मुलाखत देण्यास तयार आहेत. बॉसची खरडपट्टी ऐकून सुहास घरी परतला तेव्हा त्याने समोर मुलांचे रडलेले चेहरे पाहिले आणि म्हणाला, काय झाले बेटा? तुम्ही उदास का बसला आहात? सुहासने त्याच्या मुलाला आपल्या मांडीवर घेतले आणि विचारले, ज्यावर मुलगा म्हणाला, बाबा, आमचा गृहपाठ पूर्ण झाला नाही म्हणून शिक्षक आम्हाला दररोज ओरडतात आणि शिक्षा करतात. शिक्षक काय समजवतात ते आम्हाला समजत नाही. आम्हाला नेहमीच मम्मीची आठवण येते. मुलाचे बोलणे ऐकून सुहास अवाक झाला. त्याला काय उत्तर द्यावे हे कळत नव्हते. तो फक्त त्यांच्या डोळ्यात पाहत राहिला. सुहासचा राग आता हळूहळू वितळू लागला. तो आता रात्री उशिरापर्यंत जागे राहायचा. तो दीपिकाच्या प्रत्येक लहान मोठ्या गरजा कशा पूर्ण करायच्या याचा विचार करत असे. त्याला आता जाणवत होते की दीपिकाशिवाय सर्व काही अपूर्ण आहे. आता त्याला त्याच्या पत्नीचे महत्त्व समजू लागले. आणि आज घरात शांतता आणि मुलांच्या निष्पाप तक्रारींनी सुहासला हादरवून टाकले. सुहास रडत म्हणाला की हे सर्व माझ्यामुळेच झाले आहे. मी ही समस्या निर्माण केली आहे, म्हणून मलाच ती सोडवावी लागेल. पण मला हे समजत नाही आहे की दीपिका कुठे गेली आहे. तेवढ्यात आई म्हणाली, ती तिच्या मैत्रिणी निशाच्या घरी आहे सुहास. मग सुहासने तिच्याकडे आश्चर्याने पाहिले, काय? म्हणजे तुला माहीत होते का? आई म्हणाली, हो बेटा, तिने जाण्यापूर्वी मला सर्व काही सांगितले.
सुहास, गेल्या तेरा वर्षांपासून ती तुझा राग, त्रास सहन करत होती, तुझे कठोर शब्द ऐकत राहिली. तिला गुदमरून आयुष्य जगण्यास भाग पाडले गेले. तू तिच्या कष्टाचे कधीच कौतुक केले नाहीस, उलट तू नेहमीच तिच्या बोलण्यात दोष शोधत राहिलास. आणि तरीही ती गप्प राहिली. पण त्या दिवशी तिला तिच्यावरील आरोप सहन झाले नाही. तुझ्या विषारी शब्दांनी तू तिचे मन इतके दुखावले होते की ती आतून तुटली होती. रात्री मी तिला माझ्या खोलीत आणले तेव्हा ती रात्रभर जागी राहिली. तिच्या अश्रूंचा तुझ्यावर परिणाम झाला नसेल, पण तिला आतून किती वेदना होत आहेत हे मी पाहू शकत होते. मी तिला इथे गुदमरून आयुष्य जगू देऊ इच्छित नव्हते. म्हणून जेव्हा तिने घर सोडण्याचा निर्णय घेतला तेव्हा मी तिच्या निर्णयाला माझी संमती दिली, जेणेकरून ती शांतपणे जगू शकेल. आणि ती असेही म्हणाली की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी मुलांना कोणतेही नुकसान होऊ देणार नाही. त्याच्या आईकडून हे ऐकून सुहासच्या चेहऱ्यावर पश्चात्तापाच्या रेषा दिसू लागल्या. तो हळू आवाजात म्हणाला, आई, पण तू मला हे आधी का सांगितले नाहीस? गायत्रीजी गंभीर स्वरात म्हणाल्या, बेटा, तुला काय फरक पडतो? तू तिला प्रत्येक वेळी दोष देत राहतोस. एक गोष्ट कायम लक्षात ठेव सुहास, तुला हे समजून घ्यायला हवे की पत्नी ही फक्त गृहिणी नसते, ती तुझ्या आयुष्यभराची जीवनसाथी असते. तिच्याशिवाय हे घर अपूर्ण आहे आणि तुझे आयुष्यही अपूर्ण आहे. सुहास आता पूर्णपणे शांत झाला होता. त्याच्या आत एक खोल अस्वस्थता निर्माण होऊ लागली. तेवढ्यात दोन्ही मुले सुहासकडे धावत येऊन म्हणाली, बाबा, कृपया आईला घेऊन या. तिच्याशिवाय घरात काहीही चांगले वाटत नाही. हे म्हणत दोन्ही मुले रडू लागली. मुलांचे बोलणे ऐकून सुहासचे हृदय आणखीनच वितळले आणि तो म्हणाला, रडू नको बेटा, तुझी आई नक्कीच येईल. जरी मला तिच्या पाया पडून माफी मागावी लागली तरी मी तिला घेऊन येईल. त्याने त्याच्या आईकडे पाहिले आणि म्हणाला, आई, कृपया मला माफ कर. मी किती मोठी चूक केली आहे हे मला समजले आहे. मला दीपिकाच्या रूपात एक हिरा सापडला होता, पण मी तिला दगड समजून चुकून याच पायांनी तिला बाहेर काढले. मला खरंच असे वागायला नको होते. माझ्याकडून खूप मोठे पाप घडले आहे. ती घरात नसल्याने मला तिचे महत्त्व कळले आहे. मला माफ कर आई. वेळ वाया न घालवता सुहास त्याच्या दोन्ही मुलांना घेऊन गेला आणि तो दीपिकाच्या मैत्रिणी निशाच्या घरी जाण्यासाठी निघाला. आज खूप दिवसांनी त्याच्या मुलांच्या चेहऱ्यावर हास्य होते. दुसरीकडे दीपिका काही वेळापूर्वी ऑफिसमधून तिची मैत्रीण निशासोबत घरी परतली होती. तिच्या आत एक वादळ निर्माण झाले होते. तिला तिच्या मुलांचे हास्य, त्यांचे निष्पाप चेहरे, त्यांचे निष्पाप बोलणे आठवत होते. निशा तिला अनेक दिवसांपासून या अवस्थेत पाहत होती. ती शेवटी गप्प राहू शकली नाही. निशा म्हणाली, दीपिका, हे चालणार नाही. तू असे रडून तुझे आरोग्य खराब करशील. स्वतःवर नियंत्रण ठेव.
जे काही घडत आहे ते चांगल्यासाठीच घडत आहे, लवकरच सर्व काही ठीक होईल. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. निशाने दार उघडले आणि निशा समोर सुहास उभा असलेला पाहून स्तब्ध झाली. त्याच्यासोबत दोन्ही मुले होती, ज्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि अस्वस्थता स्पष्टपणे दिसत होती. सुहास संकोचून म्हणाला, निशा, मी आत येऊ का? मला दीपिकाशी बोलायचे आहे. निशाने एक दीर्घ श्वास घेतला आणि दार उघडले आणि त्यांना आत येऊ दिले. सुहास आत येण्यापूर्वीच दोन्ही मुले आत धावत आली. समोर दोन्ही मुले मम्मी मम्मी म्हणत तिच्याकडे धावली. दीपिकाने त्यांना मिठी मारली. तिच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागले. दीपिकाने रडणाऱ्या आवाजात विचारले, तुम्ही सगळे कसे आहात? नीट जेवता का? तुम्ही आजीला जास्त त्रास देत नाही का? मुले दीपिकाला पाहून जोरजोरात रडू लागली, मम्मी, आम्हाला तुमची खूप आठवण येते. घरी काहीही चांगले वाटत नाही. प्लीज चला घरी परत जाऊया. मुलांचे निरागस चेहरे आणि त्यांचे गुदमरलेले आवाज ऐकून दीपिकाचे मन भावनेने भरून आले. तिने त्यांच्या दोन्ही गालांचे चुंबन घेतले आणि म्हणाली, मलाही तुमची खूप आठवण येते. पण परिस्थिती अशी होती की. तेवढ्यात दीपिकाची नजर सुहासवर पडली, जो समोर उभा होता. सुहासचे डोळे अश्रूंनी भरलेले पाहून दीपिका आश्चर्यचकित झाली. मग सुहासने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, दीपिका, मला माहीत आहे की मी खूप मोठी चूक केली आहे. मी फक्त हेच सांगण्यासाठी आलो आहे की कृपया मला माफ कर. मी तुझ्या प्रेमाची आणि मेहनतीची कद्र केली नाही. मी तुला प्रत्येक वेळी चुकीचे सिद्ध केले, तुझ्यावर संशय घेतला, तुला समजून घेण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. जेव्हा तू माझ्यासोबत नव्हतीस तेव्हा मला तुझे महत्त्व समजले. तुझ्याशिवाय आपले घर उजाड झाले आहे. माझ्यावर विश्वास ठेव, मला माझ्या वागण्याची खूप लाज वाटत आहे. कृपया परत ये. मग दीपिका म्हणाली, सुहास, माफी मागण्याने सर्व काही ठीक होत नाही. नात्यात विश्वास आणि आदर खूप महत्त्वाचा असतो. सुहास खाली पाहत म्हणाला, दीपिका, जरी मी तुझ्या आयुष्यातील ती तेरा वर्षे परत करू शकणार नाही जी तू गुदमरून घालवली, पण मी तुला खात्री देतो की आतापासून मी तुला तक्रार करण्याची एकही संधी देणार नाही. तू फक्त घरी परत ये. दीपिकाने डोळे वर करून मुलांकडे पाहिले, जे तिच्या डोळ्यात आईसोबत घरी परतण्याच्या आशेने पाहत होते. आता तिच्यासाठी त्यांच्यापासून दूर राहणे शक्य नव्हते. तिने होकारार्थी मान हलवली. सुहासने सुटकेचा निश्वास सोडला. दीपिकाने वळून निशाकडे पाहिले आणि तिला मिठी मारली आणि मनापासून तिचे आभार मानले. आणि दीपिका तिच्या कुटुंबासह घरी परतली. पण आता त्या घरात गुदमरल्यासारखे आणि तणावाचे कोणतेही चिन्ह नव्हते. उलट आनंद तिची वाट पाहत होता. घरातील वातावरण बदलले होते. सुहासने खरोखरच स्वतःला बदलण्याचा प्रयत्न केला. त्याने दीपिकाला पत्नी म्हणून जे प्रेम आणि आदर मिळायला हवा होता ते सर्व काही दिले.
मुलांच्या चेहऱ्यावर हास्य परत आले होते आणि घरातील वातावरण तिथे राहणाऱ्या सदस्यांच्या निश्चिंत हास्याने भरून गेले होते. तर मित्रांनो, मला आशा आहे की आपल्याला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.